नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या या फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच नेहमीप्रमाणे ही सूचना या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि ठेवू शकता या महिन्यावर काटेकोर लक्ष. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नंतरच्या भागात ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्याचा छानपैकी आनंद घेणार आहोत. तसेच शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये विवाह, करिअर, नवीन वर्ष दोन हजार सव्वीसचे वार्षिक राशी भविष्य आपल्या राशीचे आणि या महिन्याचे शुभ मुहूर्त ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य हे माहितीपूर्ण व्हिडिओसुद्धा आवर्जून पहा. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या भागामध्ये या फेब्रुवारी महिन्याविषयी काय म्हणणं आहे आपल्या राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे बुध. तीन फेब्रुवारी नंतर कुंडलीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. यामुळे अडून राहिलेली महत्त्वाची कामं तीन फेब्रुवारीनंतर या काळात हातात घ्यायला हरकत नाही. विशेष करून कागदपत्रांबद्दलची कामं किंवा महत्त्वाच्या व्यवहाराच्या संदर्भातली कामं, महत्त्वाच्या चर्चा, विचारविमर्श, गाठीभेटी, नवीन व्यवहाराची कामं याला या काळात प्राधान्य दिल्यास उत्तम राहील. सुरू केलेल्या कामात उत्तम प्रतिसाद त्यामुळे या काळात मिळताना दिसेल आणि यशही चांगलं मिळेल. तसेच स्वतःच्या कार्याच्या अनुषंगाने जाहिरात, प्रसिद्धी, मीडिया यांचा वापर अवश्य वाढवू शकता. लोकसंपर्क संपर्क वाढवण्यासाठी, नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी, मार्केटिंगसाठी हा महिना आपल्या राशीला शुभ राहील, यश देणारा राहील. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्याची संधी या काळात बिलकुल सोडू नका. काहीतरी नवीन ज्ञान, नवीन माहिती, आधुनिक तंत्रज्ञान, नवीन वाचन यासाठी हा महिना अवश्य वापरात आणायचा आहे. त्याचा उपयोग आणि लाभ आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना दिसेल आज, उद्या आणि भविष्यात सुद्धा. तसेच जी मंडळी धार्मिक किंवा सामाजिक कार्याशी कुठल्या ना कुठल्या मार्गाने जोडलेली आहेत त्यांनी आपल्या कार्याचा आवाका, विस्तार वाढवण्यासाठी घेतलेले निर्णय कार्यान्वित करण्यासाठी हाच कालखंड शुभ राहणार आहे.
धार्मिक कारणासाठी धर्मस्थळांना भेट देण्यासाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तर काही जणांना अचानक ही संधीसुद्धा मिळताना दिसेल. शुक्र हा कलेचा आणि आर्थिक लाभाचा ग्रह पाच फेब्रुवारीनंतर याच भाग्यस्थानामध्ये येत आहे. तेव्हा काही जुनी आर्थिक लाभाची समीकरणं, नवीन आर्थिक स्रोत यांचा शुभ अनुमान अनुभव आणि परिणाम ताळमेळ मिळवू शकाल आणि म्हणूनच नवीन आर्थिक गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी अवश्य प्रयत्नशील राहा. तर ज्यांची रखडलेली उधारी उसनवारी असेल त्यांनी वसुलीच्या कामावर अधिक लक्ष वाढवा, फायदा राहील. आर्थिक लाभसुद्धा बऱ्यापैकी होते. बारा तारखेनंतर बदलणारा रविग्रह सरकारी कामातील यश मिळवून द्यायला मदत करणार आहे. तर काही सरकारी योजनांचा लाभ या काळात पदरात पडेल. सरकारी व राजकारणी मंडळींची साथ, मार्गदर्शन घ्यायला हरकत नाही. शेतीच्या कामामध्ये यश देणारा हा संपूर्ण महिना राहणार आहे. तर ज्यांना जमीन जुमल्याचे व्यवहार पूर्ण करायचे आहेत, जमिनीत नवीन गुंतवणूक करायची आहे, नवीन शेतजमीन घ्यायची आहे, त्यांनी या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवश्य प्रयत्न करावेत. अशा संधीवर लक्ष द्यावं. Banking, accounting, business management, finance, share market, multimedia, art, कला, लॉ अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेले जे विद्यार्थी मंडळी आहेत त्या विद्यार्थ्यांना हा महिना शुभ राहणार आहे. तर कॅम्पस प्लेसमेंट्स, इंटरव्ह्यू, सिलेक्शन यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल अशी साथ आपल्याला देताना दिसतो आहे. त्यामुळे आपल्या तयारीमध्ये कुठेही कमी पडू नका, पूर्ण तयारीनिशी या सगळ्या गोष्टींचा सामना करा. परदेशातील नोकरी, शिक्षण, व्यवसाय यासाठी तयारी करणं, निर्णय घेणं, संधी घेणं यासाठी अवश्य प्रयत्नशील राहण्यासाठी ग्रहांची साथ उत्तम आहे. विवाह, संतती, प्रेमसंबंध यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहणार आहे. आपल्या आरोग्याचा विचार करता पहिला पंधरवडा मात्र जरा काळजी घ्या असं सांगत आहे. विशेष करून पित्ताचे आजार, ब्लड प्रेशर, हृदयविकार या संबंधित आजारामध्ये जरा जास्त काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी याला प्राधान्य द्या. तसेच घातपात, अपघात याचीही शक्यता पहिल्या पंधरवड्यामध्ये दिसत आहे. तेव्हा वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी या संदर्भामध्ये अत्यंत काळजीने वागा. निष्काळजीपणा आणि धांदरटपणा आपलं नुकसान करू शकतो, तेव्हा सांभाळा आणि सावधानता वाढवा. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच रीतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याविषयी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो, त्यावरून सुद्धा आपण संपर्क साधू शकता. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा आपल्या राशीच्या बाबतीतला विचार करता engineering, I T, power, finance, pharma, F M C G, chemical, banking, logistic, infra, oil, steel, आणि इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी दुसरा पंधरवडा बऱ्यापैकी लाभ मिळवून द्यायला मदत करेल. तर मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण माहिती करून घेणार आहोत अत्यंत महत्त्वपूर्ण, ती म्हणजे दैनंदिन राशी भविष्य. अत्यंत व्यवस्थितपणे या गोष्टीची माहिती घेतल्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. महिन्याचे पहिले चार दिवस एक ते चार फेब्रुवारी उत्तम, आनंदी, सुखी असे असणारे हे दिवस. स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी हे दिवस अनुकूल अशी साथ देणारे राहतील. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात उत्तम मिळेल. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात आपण या काळात अवश्य करू शकता. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी किंवा त्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. विशेष करून कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय या काळात घेतलेले अनुभव चांगले राहतील. कामानिमित्ताने छोटे मोठे प्रवाससुद्धा संभवतात. पाच, सहा, सात फेब्रुवारी घरगुती मुद्द्यांवर थोडी चिंता वाढवणारे दिवस राहतील, त्यामुळे थोडी काळजी घ्या. परंतु घराच्या संदर्भातील महत्त्वाची काही कामं असतील ती मात्र मार्गी लागायला मदत होईल. घरासंदर्भातल्या महत्त्वपूर्ण गोष्टींची खरेदी, वस्तूंची खरेदी करती हे दिवस शुभ राहतील. भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्रीसुद्धा या काळात करू शकता. शुभ दिवस. आठ नऊ फेब्रुवारी विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार, भांडवलदार या मंडळींसाठी हे दिवस शुभ राहतील. त्यामुळे काही महत्त्वाच्या व्यवहारामध्ये आर्थिक लाभाची गणित जुळवून यायचे संबंध या दिवसात आहेत, लक्ष ठेवा. विद्यार्थ्यांना, नोकरदार मंडळींना अनुकूल वातावरणाचा लाभ अनुभवता येईल. दहा, अकरा, बारा फेब्रुवारी थोडी दगदग कमी करा. आरोग्य आणि हितशत्रू यांच्यापासून जरा सावध पवित्रा घ्यायचा आहे. शेजारी आणि हाताखाली काम करणाऱ्या लोकांशी आपले संबंध बिघडणार नाहीत याची या दिवसात अवश्य काळजी घ्या. तेरा चौदा फेब्रुवारी महत्त्वाच्या कामासाठी शुभ असणारे हे दिवस. लग्नकार्य, कोर्ट कचेरीची कामं, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांशी असणाऱ्या गाठीभेटी, चर्चा यासाठी हे दिवस शुभ राहतील. तर काही महत्त्वपूर्ण कागदपत्रांची कामं आणि कागदपत्रांवर सह्या करण्यासाठी, कागदपत्रांची कामं पूर्ण करून घेण्यासाठी या दिवसांचा वापर करू शकता. नवीन लोकांशी ओळखी आणि संवाद अवश्य वाढवा. उत्तम दिवस. पंधरा सोळा फेब्रुवारी आपल्या आरोग्यावर जरा जास्त लक्ष द्या. वादावादीच्या प्रसंगापासून स्वतःला लांब ठेवा. खर्च आणि आर्थिक व्यवहार यावर काटेकोरपणे लक्ष ठेवा आणि सांभाळून करा.
सतरा ते तेवीस फेब्रुवारी हे पुढचे सात दिवस मात्र पुन्हा एकदा नवीन उत्साहात कार्याला सामोरं जाण्याकरता शुभ दिवस, कारण या काळात कार्याला भाग्याची साथ उत्तम राहील. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी वर्ग, मित्रपरिवार यांची मदत आणि मार्गदर्शन अवश्य घेऊ शकता, त्यासाठी शुभ दिवस. जुन्या गुंतवणुकीतून प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी सुद्धा अनुकूल दिवस. धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य याचा अवश्य प्लॅनिंग करू शकता. चोवीस पंचवीस फेब्रुवारी स्वतःचं आणि कुटुंबाचं आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक खर्च यावर जरा जाणीवपूर्वक लक्ष ठेवायचं आहे. कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास घडतील, ते मात्र फायद्याचे राहतील. महिन्यातले शेवटचे तीन दिवस सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी उत्तम लाभाचे, आनंदी वातावरणाचे दिवस अनुभवायला मिळतील. तर मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची आपल्या राशीबद्दलची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठीचे आध्यात्मिक उपाय. मंडळी, याही महिन्यात आपल्याला माता महालक्ष्मीची व भगवान महाविष्णूंची उपासना, साधना, मंत्रपाठ अवश्य वाढवायचे आहे. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे कमीत कमी तीन पाठ आणि वेळ असेल तर सोळा पाठ आवर्जून करा. विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण कोणत्याही वेळेत उत्तर दिशेकडे तोंड करून अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची फेब्रुवारी महिन्यातील दैनंदिन व मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून लोकांचा आग्रह होत आहे ज्योतिष वर्ग सुरू करा. आपल्या सर्वांच्या या आग्रहाखातर लवकरच प्राथमिक ज्योतिष वर्ग ऑनलाईन झूम मीटिंगवर आपण सुरू करत आहोत. या प्राथमिक ज्योतिष वर्गामध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे बारा राशींची, कुंडलीमधील बारा घरांची, म्हणजेच बारा स्थानांची व नऊ ग्रहांची अत्यंत सखोलपणे आणि विस्तृतपणे. ज्यांना या प्राथमिक ज्योतिष वर्गामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी अधिक माहितीसाठी अवश्य आपल्या ऑफिसच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ती माहिती जाणून घ्यावी. व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच मंडळी, परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही वाचन करू शकतात, पारायण करू शकतात असा हा सातशे ओव्यांचा अप्रतिम ग्रंथ. त्याच पद्धतीने अष्टोत्तर शतनामावली, हे पुस्तकसुद्धा आपण एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. या पुस्तकात विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांची एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. तर मंडळी, अशी ही पुस्तकं मागवण्याकरता आपण अवश्य फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि अवश्य ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली शुभ चैतन्य ऊर्जा वाढवणारे हे धूपदीप पात्रसुद्धा आपण मागवू शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. तर मंडळी, असा हा फेब्रुवारी महिना आपल्या मिथुन राशीसाठी सुख समृद्धीचा, भाग्याचा, आरोग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.